नातं म्हणजे परस्पर विश्वास, समर्पण आणि समजुतीवर टिकलेली एक नाजूक वीण. पण जेव्हा पुरुषाच्या अहंकाराला अधिक महत्त्व दिलं जातं, तेव्हा या विणीला तडे जाऊ लागतात. पुरुष आपल्या भूमिका, प्रतिष्ठा किंवा मीपणावर खूप जोर देतो. त्यातून निर्माण होणारी असुरक्षितता किंवा अधिकारभाव नात्याला कुरतडायला लागतो. सहजीवनात आपण या भावनेपेक्षा मी आणि माझं याला प्राधान्य दिलं गेलं की आपुलकीची जागा स्पर्धा आणि अपेक्षेने घेतली जाते. अहंकारामुळे पुरुषाला वाटतं की त्याचं म्हणणं अंतिम असायला हवं आणि जोडीदाराने त्याचं वर्चस्व मान्य करावं. पण नातं म्हणजे दोघांचा संवाद असतो, एकतर्फी आदेश नव्हे. जेव्हा पुरुष आपल्या जोडीदाराच्या मतांना कमी लेखतो, तिला गृहीत धरतो किंवा तिच्या भावना दुर्लक्षित करतो, तेव्हा नकळत एक दुरावा तयार होतो. सुरुवातीला तो छोटा असतो, पण हळूहळू तो एवढा वाढतो की नात्याच्या मुळांना बाधा पोहोचते. संवादाचा अभाव आणि स्वाभिमानाला दुखावण्याची भीती नात्यात नकारात्मक ऊर्जा निर्माण करते. अनेकदा पुरुषांना हे जाणवतही नाही की त्यांच्या गरजांपेक्षा अहंकार जास्त बोलतो आहे. एखाद्या क्षुल्लक गोष्टीवरून वाद होतो, त्यात माझं म्हणणं योग्य आहे ही जिद्द एवढी ठाम असते की त्यासाठी नातं धोक्यात येण्याची पर्वा राहत नाही. अहंकारामुळे क्षमा मागणं लहानपणाचं वाटू लागतं आणि संवादाच्या दाराला कुलूप लागतं. परिणामतः दोघांमध्ये गैरसमज वाढतात, प्रेमाच्या जागी दुरावा आणि त्रास गडद होतो. नात्याचं खरं सौंदर्य म्हणजे दोघांनी एकमेकांशी आदराने, सहानुभूतीने आणि समजुतीने वागणं. जिथे अहंकार कमी, तिथे प्रेमाचा प्रवाह मोकळा असतो. पण जेव्हा पुरुष आपली प्रतिष्ठा, अधिकार किंवा अहम महत्त्वाचा समजतो, तेव्हा नातं कमकुवत होतं. नातं टिकवायचं असेल तर प्रत्येकाने, विशेषतः पुरुषाने, आपल्या अहंकाराला बाजूला ठेवून प्रेम आणि समजुतीला अग्रक्रम दिला पाहिजे. नात्याला वाढवणं म्हणजे स्वतःहून झुकणं, समजून घेणं आणि समृद्ध होणं. यात खरं मोठेपण असतं.